जरा लांबून चला की, सरळ एवढा रस्ता सोडायचा तिकडं. ते बघ, बघत बघत तिकडं जाती नुसती. तू जरा सांगितलं माणसाला का भरडून जाऊ नको. काय वैताग वाढ आहे बाबा.
भाभी, बरं आहे का?
हा हा, बरं आहे बरं आहे.
काय चाललंय मग?
चाललंय नाती बाळा सगळं सांभाळणं करणं.
आई आई आई
ए ताडी, त्याच्यात मासा बघ तू नुसतं त्याच्यात मासा.
मस्त.
हो काही स्मशानभूमी आमच्या घरच्या सारखी आहे, काही भूताखेताची भीती नाही. वातावरण खूप छान, तरी
हा.
बरं
अजिबात भीतीदायक नाही. आम्ही पाया पडतोय.
मैं चाहूँ
आमचं कधीच असं भीतीदायक दाखवलं पण नाही.
हो माहिती
गावाजवळ असल्यामुळं कसलं शंका पण मनात येत नाही.
बरं तू मी बघितलंय की हे
हे असं तर आमचं स्मशानभूमी तिथं एक झाली तर आता पुढे एक दुस बघू नका डोकावून.
तिथं घाण आहे बघा.
तिकडच्या साईडला नाही दिसत.
आई, इथं घाण आहे बघा.
ए ताडी घाण इकडे बघ.
कुठे ग?
गाड्या येतात जरा नीट झोंबा.
वाव, किती भारी आहे पाणी.
पाणी दाखव की पाणी जरा. पाणी रे पाणी. चलते यायचं पुढे बघून काय नुसतं गिरत चलते ती.
आई, इकडे हे बघा गं पाणी.
मम्मी, तिकडे बघ, मासे पकडतात.
लय मोठं आहे. तिथं दाखव, नाही तर खाली आहे थोडस दाखवत.
आई, हे काय ग?
अगं, हे बंद बंद का नाही होत आहे? हे खाली का नाही होत? बस बस बस.
बघा, आपल्या इथं आपल्या नदी आहे ना, त्याचं पाणी आहे.
हा, दाखव दाखव. दाखव ना मासे. तिकडे मासे. ए, गाडी आली.
होते पुढं बसले होते ना रेनकोट घालून, ते चाचा होते.
होय. हा हा हा.
आता मी बघितलं ते नाही का
त्याच्या कोण? होय.
माझ्याकडे बघून हसले ते चाचा.
आता का? होय का? तुझी ओळख आहे का?
आई, मी पण घेऊ. हा, तेव्हा ना मी आपाकडे जायचे ना तेव्हा मला सोडायचे.
ओळखते तू त्यांना? ते झाड दाखव ना फुलाचं, लय मस्त छान दिसते, सुंदर एकदम. जवळ झूम कर त्याला. बघ ना, सगळ्या झाडापेक्षा ते कसं झाड दिसते छान सुंदर. वृक्षवल्ली आम्हा सोयरी बघण्यासारी.
परत भूमी बघ.
मैं चाहूं बारिश बोले. उई, आईला बघ की. मैं चाहूं बारिश की जहाजन को ये बारा.
दाखवलं हो का हे पोरीची भीती वाटते अगं.
हा.
ह्या पुढे सारखा लागल्या तिकडं, कळत नाही ना वळत नाही ना. गाडी येते ना ह्यांच्याला कळत नाही कुठवर लक्ष ठेवू मी. ज्ञान गेल्यानं करतात नुसतं उगा. तिकड सुदुमल्याची स्मशानभूमी ही सुदवडीची स्मशानभूमी. काही माणसाला बसायला करायला पाऊस पाण्याचं उन्हातानाचं बसण्यासाठी सोय आहे का बघा, किती छान सुविधा. आणि हे काय इकडं हे ठिकाण. आता या ठिकाणाबद्दल काय बोलू मी? अशा अशा प्रकारे आहे. जर आपल्याला ते ह्याच्यासाठी काय म्हणतात प्रवचन ठेवतात ना मेल्यानंतर, तर इथं बसतं सगळं पब्लिक प्रवचनासाठी. कुठं जाता पाया पडायचं ही आपल्या अजिबात भीतीदायक नाही. आम्हाला तर कधीच भीती वाटत नाही स्मशानभूमीची.
ते रूप बदलून पण येऊ शकतो, रूप बदलून पण येऊ शकतो ते. हा. उद्या ते वाजू नको ते काही खोत पडली त्याला.
चांगलं जास्त चपल्या हरवते ते ह्या
दीदीने घालवली चप्पल. इकडं आली असेल ना ग चप्पल, इकडून गेले असेल आणि ही बोलते की इकडून इकडं गेले असं.
तिकडं जाते, तिकडं
तिला वाटतंय तिला वाटतंय की इकड तिकडलं पाणी इकडं असं.
तिकडचं पाणी तिकडं जातंय. लय लांबून पाणी येते. जाधव जाधववाडी धरण, जाधववाडी धरणातून पाणी येते ते.
हे कोणतं पाणी आहे?
हा
नाही बोलत तू. तुला येत कसं आहे ते झाड? तू बोलू चल
ती पाण्याची टाकी सुदवडीची.
बोलत काय बादल बोलतो का?
छोट छोटस गाव छोटीशी छोटस गाव छोटीशी पाण्याची टाकी.
बोलत तू
बोलत होते का
मी काय केलंय तुला त्याच्यात?
मग बडबड करू नको ना. दाखवते टाकी आपली सुदवडीची टाकी आहे. आपल्याला पाणी इथलं येतंय. छोटस गाव तर छोटीशीच टाकी केली त्यांनी. पाणी भरून पुरतंय ते पुरतंय.
बाकी तर बोलू पाय दिला
लांब सरकून या जरा,
ते दिदीले पाय देते.
लांबून या जरा थोडस.
सुनो तुम मैं चाह
तिकडून ये, लांबून ये.
हाय, आता माझी आईला तर प्रकार लाईक पण करा आणि लाईक डन पण करा.
लांबून ये, लांबून तिकडे तिकडे तिकडून लांबून यायला. लाईक डन सबस्क्रायबर शेअर करायला विसरू नका.
इकडे भात फेकला होता आणि त्या काय आम्ही तिकडे फेकलो होता, एक इकडे फेकला होता.
हा. का का तिकडे येतं खेळायला?
आता मॅडम आम्हाला पाठवतच नाही इकडे फेकायला. आणि डबा कुठं दिसतो सांगू का? त्याला आहे का काट्याला भिंत आणि असं नाही ते मंदिर आहे ना, मंदिर आहे ना
बाय बाय. आता थोडस थोडस बंद कर, स्टॉप कर तुझं मग.
आता माशा माशाचा दाखव.
झालं की धर धर ना, दाखव हे परिसर इथले झाड बिड.
आई मासा दाखव ना.
छान लय झाड आहेत बघ इथं. उन्हाळ्याची थंडगार सावली एवढी बघा, कसलं छान इथं तिथे झाड.
हे कोण फेकलं ग काय?
त्याला लय काम पडलं ग.
मेरे पाय में यार क्या हुआ? हे मंडळ उघडले गणपती बघा.
तिथं गणपती पण दाखवू ग थोडासा. कुठं? हा, रांगोळी काढ. हम्म. चल झूम कर.
बाबा का आम्ही इथे येतो.
त्यामध्ये दारातून काढणार, दारातून लांबून काढणार.
बस
झूम कर ना.
केलं की आता.
तर
हा बघ.
मी चाहती हूँ
हा.
स्वच्छ श्री शिव असं येईल का तुला?
पलीकडं दुधून घ्या. हा. काय आणलं? काय डॉक्टरकडे जाऊन आलं भाजीपाला.
तो भाजीवाला येतो ना आपल्या इथे, तो लय भारी देतो भाजीपाला.
हा येत येत. लाईट नाही का रे?
लाईट नाही मग.
रविवारी आज.
लाईट इकडं आहे, तिकडं नाही. मग कसं आहे तिकडं लाईट?
मंदिर लाईट आहे की. हाय अगं इथे मम्मी पप्पा गेले ना.
धर दीदी असं.
बघितलं नाही सगळं.
माशाचा व्हिडिओ.
चावी द्या. बाय बाय. आता झाला की टाइम.
द्या.